नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला बॅकग्राऊंड वेगळं दिसत असेल कारण मी आलेली आहे गावाकडे आणि इथं तयारी सुरू आहे मस्त माझ्या आवडीच्या झणझणीत बेत बनवण्याची. पाट्या वरवंट्यावरची कांद्याची चटणी आपण पाहणार आहोत. पाटा वरवंटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक मोठा चमचा जिरं घातलेले आहेत. जिरे मस्त बारीक वाटून इथं घेतलेले आहे. जिरे वाटून झाले की त्यावर घालायचा लसण. जिरे आणि लसण दोन्ही सोबत मस्त एकजीव करून घ्यायचं या प्रकारे. ही माझी आत्या आहे. आत्या माझ्यासाठी स्पेशल कांद्याची चटणी बनवणार आहे. आत्याला माहीत आहे मला कांद्याची चटणी खूप आवडते. झणझणीत चमचमीत अशी ही बनणार आहे. लसण आणि जिरे बारीक झाल्यानंतर इथं आपण 5 ते 6 झाडाला लाल झालेल्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 1.5 चमचा मीठ. मिरची आणि मीठ घातल्यानंतर पाट्या वरवंट्यावर एक एक मिरची अशी पुढं सरकून मस्त या प्रकारे वाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता, एकदाच जर तुम्ही याला वाटायला जाल तर ते वाटणं थोडं अवघड होईल आणि वाटता येणार नाही. ज्याला रोजची या दोन्ही गोष्टीची प्रॅक्टिस असते त्याला हे काम परफेक्ट जमतं. मी सुद्धा वाटण्याचा प्रयत्न केला पण मला तेवढं व्यवस्थित जमलेलं नाही. मस्तपैकी आपल्या लाल मिरच्या इथं खरडून तयार होत आहे. तुम्ही बघू शकता, मस्त लाल मिरच्याचा खरडा इथं तयार झालेला आहे. तुम्हाला जर खूप झणझणीत चमचमीत तोंडाला चव आणणारं काही खायचं असेल तर हा थोडासा खरडा तुम्ही गरम भाकरीवर घेऊन खाऊ शकता. खूप छान लागतो, पण जबरदस्त तिखट आहे. मिरची छान बारीक झाली की त्यानंतर 2 मोठे कांदे उभ्या वेळीने मोठाड चिरून घेतले आहेत ते घालायचे. कांदा डायरेक्टली न रगडता थोडासा पहिल्यांदा वरवंट्याने ठेचून घ्यायचा आणि त्यानंतर रगडायचा, म्हणजे आजूबाजूला कांदा उडत नाही. हळूहळू सर्व या जुन्या गोष्टींची जागा यंत्राने घेतल्यामुळे त्याचे आपले शरीरावर सुद्धा खूप प्रमाण होत आहेत. जुन्या काळात या प्रकारे मस्त पाट्या वरवंट्याचा स्त्रिया वापर करायच्या, त्यामुळे स्नायूंची हालचाल होत होती. त्यामुळे आपण जुन्या काळात कधीही सिझेरियन डिलिव्हरीचं नाव ऐकलं नव्हतं, नॉर्मल डिलिव्हरीच होत्या. पण आजकाल सगळ्या यांत्रिक ऊर्जेमुळे स्नायूंची हालचाल कमी झाली आहे आणि जिकडं बघावं तिकडं सिझेरियन डिलिव्हरी वाढत चाललेली आहे. त्यानंतर या प्रकारे पाट्या वरवंट्यावर वाटलेल्या वस्तू किंवा चटण्या जर आपण खाल्ल्या तर पोटाचे आजारसुद्धा आपले खूप कमी होतात, कारण यामध्ये यांत्रिक ऊर्जा वापरली जात नाही. असो, रोजच्या जीवनात तर हे शक्य आता राहिलेलं नाही, पण जेव्हा आपल्याला संधी मिळेल तेव्हा मात्र अशा वस्तूंचा आस्वाद घ्यायला आपण कधीही सोडायचं नाही. तुम्ही बघत आहात चटणी बनत चाललेली आहे. त्यानंतर मी इथं कच्चे शेंगदाणे घातले आहेत आणि कच्चे शेंगदाणे घालून मस्त ही पूर्ण वाटून घ्यायचे आहेत या प्रकारे. त्यानंतर थोडीशी ही चटणी मोठाड वाटत होती, त्यामुळे परत एकदा वापस घेऊन आत्याने छान तिला मौसूद बनवण्यासाठी परत एकदा ती वरवंट्या घालून काढली. या चटणीमध्ये थोडासा ट्विस्ट जर आणायचा असेल तर एका आंबट कैरीचा थोडा तुकडासुद्धा तुम्ही कांद्यासोबत बारीक चिरून यामध्ये घालू शकता, म्हणजे छान आंबट तिखट चवीची ही चटणी बनते. 3-4 दिवस ही चटणी आरामात टिकते. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता.
गरमागरम भाकरीबरोबर ही चटणी सर्व करायची. वरून थोडंसं कच्चं तेल घ्यायचं ह्या चटणीवर, छान लागते, अप्रतिम चवीची. एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा आणि पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावर वाटून ही नक्की बघा, वेगळ्या चवीची ही चटणी तयार होते. मस्त गरमागरम चुलीवर भाकरी बनत होत्या. मी एन्जॉय केली आहे मस्त छान अशी कांद्याची चटणी. या प्रकारचे गावाकडचे वेगवेगळे व्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायचे असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नेऊन नक्की सांगा. ही चटणी ट्राय करून बघायला विसरू नका. कशी झाली आहे कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन छान छान रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.